राहणार मुक्काम रणसिंगवाडी तालुका खाटाव जिल्हा जाता काय रस्त्याचा असा विषय आहे रविकांत रघुनाथ जाधव यांनी आम्हाला गॉड बोलून हा तुम्हाला रस्ता देतो तो चार दिवस रस्ता दिला हे केलं परत अडवलं मारामारी केली आम्ही मोदींनी मागवली मोदीने आमच्या आता रस्ता तहसीलदारांनी दिला आहे दमदारे त्याच्या बक्षी पाच फूट रान आमचं जास्त निघाले हा तरी त्यांनी मान्य केलं नाही परत दहिवडीला प्रांत मॅडम त्यांच्याकडे त्यांनी अपील केलं अपीलचा निकाल आमच्यासारखा झाला पहिला निकाल आमच्यासारखा झाला आणि ह्या बाय मा मॅडमने दोन आधीच रस्ता खुला करा म्हणून सांगितलं आणि नंतर पोलिसांच्या आम्ही पावती फाडली हा परमिशन काढून आणि त्याच्यानंतर त्यांनी मॅडमनी केस ओपन केली हा आणि ते म्हणते आता मोदींनी करा आणि रस्ता काढून घ्या त्यांच्या नाही मिळणार नाही आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे सिंगवाडीचं हे फडतळे कुटुंब त्यांना तहसीलदार वडूजांनी खटावेको येतो यांचा जो रस्ता आहे रस्त्याचा दारकोंड झालेला आहे आजूबाजूच्या लोकांनी तिथं रस्त्याला येणं ये जा करायला बंदी केलेले आहे त्यामुळे यांनी तहसीलदार मध्ये रितसर रस्ता अडथळा क्रमांकाची केस दाखल केली तत्कालीन तहसीलदार किरण चंदडे यांनी यांच्या बाजूने निकाल दिला तो रस्ता खुला करावा म्हणून सामनेवाली पार्टी अपिलात गेली प्रांताधिकाऱ्याकडे प्रांताधिकाऱ्याने अपीलाचं अवलोकन केलं त्यांचं अपील फेटाळलं आणि प्रांताधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की रस्ता देण्यात यावा म्हणजे तहसीलदारांचा तत्कालीन आदेश आहे प्रांताधिकाऱ्यांचा आदेश आहे त्याच्यानंतर ती बिंडोक बाई नावा बाई माने नावाची तहसीलदार तिथं आली तिने सांगितलं यांना की तुम्ही पोलीस बंदोबस्तासाठी पैसे भरा या लोकांनी पोलीस बंदोबस्ताचे पैसे जी पावती आहे तिने दोन आदेश पारित केले रस्ता खुला करा म्हणून पण रस्ता खुला करायच्या दिवशी प्रशासकीय यंत्रणा मॅनेज झाली कुठल्या तरी राजकीय पुढाऱ्याच्या दबावाला बळी पडली आणि ऐन टायमाला तिथला अधिकारी म्हणतो की जो आदेश दिलाय आहे प्रांतानं हा आदेश योग्य नाही म्हणजे प्रांताची आणि तहसीलदारांच्या आदेशाची अंमलबजावणी करणं हे अधिकाऱ्याचं काम आहे का त्याचं क्रॉस व्हेरीफिकेशन करणं अधिकाऱ्याचं काम आहे आणि त्या अधिकाऱ्याला जो क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याला पाठीशी घालायचं काम ह्या नालायक बाय माने नावाच्या तहसीलदारांनी केलं आहे दार। गेल्या एक वर्षापासून यांचा प्रश्न माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सुबोची वाघ म्हणे राज्याध्यक्ष पश्चिम राष्ट्र महासचिव कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमचे सध्याचे उमेदवार यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हाताळतो या एक आम्ही पाठपुरावा करतो या जिल्हाधिकारी जितेंद्र महोदय आणि जितेंद्र धुडी साहेबांनी पाच वेळा फोन त्या बाईला केली आरडीशी पाच वेळा फोन त्या बाईला केले मात्र त्या बाईच्या डोळ्यावर कशाची नशा आहे हे समजून येत नाही आम्ही पाठपुरावा करून कंटाळलो म्हणून आजपासून तीन वेळा आम्ही आंदोलन रद्द केलं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं पोलिसांनी मध्यस्थी केली म्हणून तीन वेळा आंदोलन रद्द केलं आज या लोकांची परिस्थिती अशी जाण्या येण्याला रस्ता नाही कोण आजारी ना पडलं तर उचलून येणारा ना रस्ता नाही मैत झालं तर बाहेर काढायला रस्ता नाही एवढा दार कोण झालाय पण त्या भिकारपोट बाय माने तिच्या निषेधार्थ रस्ता भेटावा म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आजपासून जनावरांसह आम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे हे कुटुंब अजूनही जनावर येत आहेत अजूनही आठ दहा जनावर येत आहेत त्यांचं कुटुंब येतोय ती इथं आल्यानंतर आम्ही आरपीएचे कार्यकर्ते सोबत हितच आहे ही जनावरं संध्याकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सोडली जातील सरायसाठी यांचं राहणं झोपणं हागणं मुतणं सगळं आतमध्ये होईल याच्यात काय दादा पटका झाला तर याची सगळी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील याची नोंद जिल्हा प्रशासनाने घ्यावी हे नम्र निवेदन करतो दाखतो जय भीम जय भारत जय शिवराज जय जय